नमस्कार, शिवबाराजे न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी संपादक निरंजन बोध्दूल. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन मी निरंजन बोध्दूल शिवबाराजे न्यूज चॅनलच्या वतीनं या माध्यमातून शिवबाराजेची मी वाटचाल करत आहे. खऱ्या अर्थाने आज शिवबाराजे न्यूज चॅनलची एक एक उंची वाढलेली आहे. काही लोक माझी वाटचाल किंवा माझी तटस्थपणाची भूमिका, जे रोखटोक अन्यायविरुद्ध जे बातम्या लावतो, यामुळं काही लोकांनी माझ्या विरुद्ध षडयंत्र रचून तक्रार केलेली होती. पण हा तक्रार फक्त आपल्यावर गुन्हा दाखल झालेला नाहीये. शिवबाराजे न्यूज चॅनलमध्ये फक्त एन सी दाखल झालेली आहे. मी प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारानं शिवबाराजे न्यूज चॅनलचा वाटचाल करत आहे. या चॅनलचा उद्देशच आहे की तटस्थपणे, निर्भीडपणे, रोखटोक ज्या ठिकाणी अन्याय होत असेल, अन्याय विरोध आवाज उठवणेच म्हणजे शिवबाराजे न्यूज चॅनल. या माध्यमातून गेले दहा महिन्यापासून शिवबाराजे न्यूज चॅनलची वाटचाल चालू आहे. यापुढेही तटस्थपणे, रोखटोक आणि निर्भीडपणे पत्रकारिता ही अखंडितपणे चालू राहील. असे अनेक संकट येतात, अनेक संकट जातात, पण जो सत्य असतो, सत्य कधी हारत नसतो आणि कधी झुकत नसतो. या उद्देशानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं शिवबाराजेची वाटचाल यापुढेही अधिक जोमाने व अधिक जबाबदारीने चालू राहील. मी गेल्या तीस वर्षापासून सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात आणि आता पत्रकार पत्रकारिता क्षेत्रामध्ये ठामपणे व रोखठोकपणे काम करत असतो. आजपर्यंत माझं काम फक्त लोकहितासाठीच माझं काम आहे. या तीस वर्षात निरंजन बोद्दुल स्वतःसाठी कधीच जगलेला नाहीये. फक्त लोकांचं भलं होणं, लोकांसाठी आपण काय तर करून दाखवणं, लोकांसाठी काय तर आपण केलेच पाहिजे, या उद्देशानेच मी शिवबा बहुउद्देशीय बहुउद्देशीय समाजसेवी संस्था स्थापना केलेली आहे. या माध्यमातून मी आतापर्यंत अनेक जणांना त्यांचे कामं केलेले आहेत. अनेक जणांचे अडीअडचणी मी सोडवत असतो. यापुढेही तसंच मी तटस्थपणे कोणाच्याही दबावाला बळी न पडता माझं काम, समाजसेवेचे काम हा चालूच राहील. माझ्यावर जे प्रेम करणारे आहेत, माझ्यावर जे विश्वास ठेवून माझ्याकडे जे काय माणसं येतात काम घेऊन, त्या सगळ्यांचा आशीर्वादानं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचार व यांच्या आशीर्वादानं यापुढं असंही असंच शिवबाराजेची वाटचाल सुरू राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.